चाहत्यांचे निस्सीम प्रेम, आमदार राजूमामांना चक्क जेसीबीने घातला भव्य पुष्पहार अन केली पुष्पवृष्टी. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार राजूमामा भोळे यांच्यावर प्रचारात दिवसेंदिवस चाहत्यांचे प्रेम ओसांडून वाहताना दिसून येत आहे. गुरुवारी संध्याकाळी वरद प्रतिष्ठानने बजरंग बोगदा परिसरात थेट जेसीबीने भव्य पुष्पहार घालून इतर जेसीबीच्या मदतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. चाहत्यांच्या या निस्सीम प्रेमाने आमदार राजूमामा भोळे काही काळ हरखून गेले होते. आमदार भोळे यांनी गुरुवारी दुसऱ्या टप्प्यात मानराज पार्क परिसरातील कार्यकर्ते राहुल पाटील यांच्या घरापासून रॅलीला सुरुवात केली. तेथून निवृत्तीनगर, मुक्ताईनगर, SMIT college परिसर, भिकमचंद जैन नगर, भोयटे मार्ग, माजी नगरसेविका लताताई भोयटे यांच्या घरी समारोप करण्यात आला. रॅलीच्या मार्गात ठिकठिकाणी महिला भगिनींकडून आमदार राजूमामा भोळे यांचे औक्षण करण्यात आले. तर मार्गातील श्री स्वामी समर्थ केंद्र, कार्तिक स्वामी मंदिर अशा विविध मंदिरात उपस्थिती देऊन दर्शन घेतले. रॅलीत भाजपचे महानगर जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे, जिल्हा उपाध्यक्ष नितीन इंगळे, विधानसभा क्षेत्रप्रमुख विशाल त्रिपाठी, शिवसेनेचे महानगर संघटक ॲड. दिलीप पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेश संघटक विनोद देशमुख, लोकजनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दीपक सपकाळे भोईटे, रिपाई आठवले गटाचे युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे, अविनाश पारदे, अक्षय मेघे आदी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.